त्यांना उत्तर द्यायचं काम माझ्या अहवालातून आपोआपच होणार आहे. आणि अहवाल आला ना की दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे. आणि त्यावर किती विश्वास ठेवायचा हे लोकांनी ठरवावं. आज दिवसभराची रूपरेषा, पहिल्यांदा मी सर्वांना नमस्कार. त्रिभाषा समितीच्या वतीनं आज इथे आठवा जनसंवाद इथे आयोजित करण्यात आलेला आहे. या जनसंवादाच्या प्रक्रियेची सुरुवात गेल्या महिन्यात झाली. आम्ही सुरुवात केली ती दहा ऑक्टोबरला नागपूरपासून, त्यानंतर एक मध्ये दिवाळी आली. एकतीस ऑक्टोबरला आम्ही Ratnagiri इथे परित असं संवाद, सुखसंवाद साधला आणि नंतर एक नोव्हेंबरला Kolhapur मध्ये, अकरा नोव्हेंबरला Nashik मध्ये, तेरा नोव्हेंबरला Pune मध्ये, एकवीस नोव्हेंबरला सोलापूरमध्ये आणि परवा छत्रपती संभाजीनगरमध्ये असे सात कार्यक्रम जनसंवादाचे कार्यक्रम आपण घेतलेले आहेत. आणि हा शेवटचा आणि आठवा कार्यक्रम आज इथे मुंबईमध्ये घेण्यात येतो आहे. याची सुरुवात आता होईल काही मिनिटांमध्ये. तर या कार्यक्रमामध्ये मुख्यत्वे करून समाजातल्या विविध स्तरांमधल्या व्यक्तींच्या भावना काय आहेत, या त्रिभाषा समितीच्या संदर्भात त्यांच्या काय भावना आहेत हे समजावून घेणं हे त्याचं उद्दिष्ट आहे. ही समिती कुठल्याही प्रकारची सक्ती लादण्यासाठी निर्माण करण्यात आलेली नाही. काही लोकांनी तसा परि प्रचार केलेला आहे, परंतु मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की हिंदी भाषा असेल किंवा त्रिभाषा सूत्र असेल, हे कंपल्सरीली सक्तीने पहिलीपासून लागू करण्यासाठी या समितीची निर्मिती झालेली नाही, हे मी ठामपणे सांगू इच्छितो. आणि आज आम्ही सगळ्यांचं ऐकून घेणार आहोत. समाजातल्या विविध स्तरातले लोक आज इथे उपस्थित असणार आहेत आणि या सगळ्यांच्याकडनं आम्ही त्यांच्या भावना समजावून घेणार आहोत. हा कार्यक्रम दुपारपर्यंत चालेल. दुपारी लंच ब्रेक नंतर ज्यांना इथे येणं शक्य झालेलं नाही त्या पालघरचे आणि ठाण्याचे, बरोबर, आणि रायगडचे त्या ठिकाणचे सगळे सुजाण नागरिक आमच्याशी संवाद साधणार आहेत. त्यासाठी त्यांना तिथल्या कलेक्टरेट्समध्ये, कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये ते जमणार आहेत आणि अडीच वाजेनंतर आम्ही त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, ऑनलाईन संवाद साधणार आहोत. आणि ही शेवटची आजची बैठक झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर डेटा एकत्र करण्यात आलेला आहे आणि त्याचं विश्लेषण चालू आहे. त्याचं सविस्तर विश्लेषण करून त्यानंतरच आम्ही हा अहवाल तयार करणार आहोत. त्यामुळे मुंबईची बैठक ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण इथे चुकीची भावना पसरवली गेलेली आहे की आधीच निर्णय ठरलेला आहे आणि तो आम्ही त्याचं समर्थन करण्यासाठी समिती आहे. ते निखालस धादांत खोटं आहे, हे मी पुन्हा एकदा बजावून सांगतो.
परंतु हे हा जो प्रचार अपप्रचार करताय तुम्ही म्हणताय, त्या लोकांना तुमच्याकडनं उत्तर काय? कारण की सातत्यानं काही राजकीय नेत्यांकडनं वक्तव्य केली जातात की
नाही, मी त्यांना पहा, त्यांना उत्तर द्यायला मी मी उत्तरदायी लोकांसाठी आहे. त्यांना उत्तर द्यायचं काम माझ्या अहवालातून आपोआपच होणार आहे. त्या अहवालात काय असणार आहे ते मी आधी सांगू शकत नाही. माझ्या अहवालात काय असणार हे माझ्या आधी त्यांना कसं काय कळलेलं आहे? त्यांनी हे त्यांना काय अंतर्ज्ञान आहे का? म्हणजे हा अपप्रचार आहे. इलेक्शनच्या तोंडावरती लोकांनी याचा प्रचार केला केला आहे, ते लोकशाहीचा तो भाग आहे, परंतु त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं. आणि अहवाल आला ना की दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे.
हा अहवाल कधीपर्यंत येणार आहे?
हा अहवाल मी पाच जानेवारीपर्यंत मुदत माननीय मुख्यमंत्र्यांची कडून मागू मागून घेतलेली आहे, परंतु पाच जानेवारीच्या आधीच हा अहवाल संपवण्याचा मनोदय आहे. साधारण वीस डिसेंबरपर्यंत करण्याचा मानस आहे, पण आम्हाला मुदत दिलेली आहे ती पाच जानेवारीपर्यंत दिलेली आहे. हा अहवाल योग्य वेळी सादर होईल, त्याच्यावरती साधक बाधक चर्चा होईल, त्याच्यावरती निर्णय होईल आणि पुढच्या अकॅडमिक इयरपासून, पुढच्या वर्षापासून ते जे सूत्र असेल, त्रिभाषा समितीचं जे धोरण असेल, शासनाने ठरवलं ठरवलेलं जे धोरण असेल त्याची अंमलबजावणी मला वाटतं की येत्या शैक्षणिक वर्षापासून सुरू होईल. आणि आजच्या मीटिंगबद्दल मी फार उत्सुक आहे, कारण इथे खूप प्रकारचा प्रचार केला गेला होता. तरी आम्ही सगळ्यांचं सगळ्यांचं आम्ही ऐकून घेतो आहोत. इथे आम्हाला कुठली भूमिका मांडायची नाही, आम्ही मांडत काही नाहीच, आम्ही ऐकतो, ऐकायचंच काम करतोय. आणि तुम्हाला सांगतो की या वयामध्ये ऐक एवढा ऐकण्याची सवय आम्हाला राहिलेली नाही, पण तरी शांतपणे आम्ही ऐकून घेतो, नोट्स घेतो आणि त्या सगळ्या डेटाचा अनालिसिस करून नंतर आम्ही हा रिपोर्ट तयार करणार आहोत. आपण सगळे इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
राजकीय पक्ष
आम्ही सगळ्यांनाच आमंत्रण दिलेली आहेत आणि मी व्यक्तिशः जाऊन राजसाहेब ठाकरे यांना भेटलेलो आहे, उद्धवजी ठाकरे यांच्यावर विस्तृत भेट झालेली आहे. त्यामुळे ज्यांना भेटायचे त्या सगळ्यांची भेट झालेली आहे आणि सगळ्या ठिकाणी काही राजकीय मंडळी येतात, काही ठिकाणी येत नाही, परंतु ते आता निवडणुकीचं वातावरण तापलं असल्यामुळे मला असं वाटतं की राजकीय उप उपस्थिती तुलनेनं औरंगाबादल्या तुलनेनं कमी होती आणि इथे कमी राहील असा माझा अंदाज आहे, पण काय सांगता येत नाही.
परंतु राजकीय वातावरण तापट ठेवण्यासाठी अशा पद्धतीनं विरोध जो आहे तो या त्रिभाषा धोरण समितीला होतोय का? कारण की आगामी मुंबई महानगरपालिका, इतर महानगरपालिकांच्या सगळ्या निवडणुका आहेत.
हे बघा, त्यांचं उद्दिष्ट काय आहे हे त्यांनी ठरवावं आणि त्यावर किती विश्वास ठेवायचा हे लोकांनी ठरवावं. त्याबद्दल मी काही प्रतिक्रिया देणं योग्य होणार. धन्यवाद, धन्यवाद, सर्वांना शुभेच्छा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.